व्हिडिओ काढतोय सतत पडला. सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. सर्वांना स्वागत आहे आपल्या Swarajya durg bhatkanti चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत pranalak durg, जे pranalekaji म्हणून जे लेणे आहेत त्यांच्या बाजूलाच, म्हणजे दापोलीच्या आसपास, खेड दापोली आहे ना त्या रोडला. तर या गडाचा इतिहास जास्त माहीत नाही आहे, पण तरी आपण गडावर कोणते कोणते अवशेष आपण बघूया. तर आपल्याबरोबर आले आहेत ओमकार, परेशदादा, प्रेशा वहिनी, रेश्मा, सॉरी प्रेशा, रेशवी, रेश्मा वहिनी आणि श्रुती. तर चला बघूया गड कसा वगैरे, त्याप्रमाणे आपण बघूया कसा. जे इतिहास माहिती पडली इतिहास पण सांगतो तुम्हाला. चला इकडनं आलो खाली, खाली panhalekaji लेणी आहेत. तर panhalekaji लेणीच्या बाजूने इकडनं आपण वरती चाललो की हे पायऱ्या आहेत आणि इथं एक नोटीस बोर्ड आहे, जे गाडीला आपण तिथं समोर नोटीस बोर्ड आहे. तर चला आपण वरती जाऊन बघूया अवशेष कोणते कोणते अवेलेबल आपल्याकडे बघायलासाठी. या मार्गाने वरती आलो आपण आता. तर आपल्याला ह्या मार्गाने थोडं चालत आहे. तर इकडं रहदारी सध्या तर आम्हाला वाटते कोणच येत नाही, म्हणून इथं एवढे स्लिपरी झाली आहे, शेवाळ आलेत पायवाटेला, हे सांभाळून या. तर बघूया कसं आहे वरती गेल्यावर समजेल.
ओके, म्हणजे दोन्ही नावं तुमची झाली. काय नाव? निखिल वरद आणि ओके, आमचा माझा मेल ID आहे projects@rnsevents.com. Project.
बघा आमचे व्हिडिओ काढतोय सतत पडला. पण आता आपण गाड्याच्या माथ्यावर आलोय. जास्त चढण नाही, फक्त स्लिपरी भरपूर आहे, त्यामुळे त्रास आहे भरपूर आपल्याला.
मी कट केला खाली आला.
अरे इथं जस्ट पाय सरकून स्लिप झालो, व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही. इथून वरती आलो, जसं आपण माथ्यावर आलो आहे तर माथ्यावर गवत भरपूर आहे. हे महाराजांची मूर्ती आहे आणि काही वाड्यांचे अवशेष पण इथं आहेत, सांगितलेले आहेत. आता इथं बघा काय काय अवशेष आहेत गडावर, पण आता गवत असल्यामुळे आपल्याला दाखवता येणार नाही. ऐतिहासिक वास्तू, तटबंदी आणि इथं पुरावशेष आहेत आणि पाणी टाकेसुद्धा आहेत, पण त्याला कोणत्या दिशेने तर आपल्याला सांगता येणार नाही. पण तरी आता जे कोणी गडदुर्ग प्रेमी जे आहेत त्यांनी उन्हाळ्यामध्ये या गडाला नक्कीच भेट द्या आणि काय संवर्धन करता येईल ते करा. आवश्यक दुसऱ्यांसाठी सुद्धा खुले होतील. चला अजून पुढं आपल्याला काय भेटतं का बघूया. एक पाटी दिसते, ती पाटी बघूया आपण काय आहे ती. चला आपला हे दिसतंय प्रणालक दुर्ग जोत्यांचे अवशेष दिसतात, पण इथं आम्हाला काय दिसलं नाही, पण या भागात जोत्यांचे अवशेष आहेत. ते बघूया आता कुठे आहेत. तर आपल्याला गवत असल्यामुळे आपल्याला अवशेष दिसत नाहीत. झाडामध्ये आहेत का बघूया. झाडामध्ये पण काय दिसत नाहीये. आपण काही असं सहसा सांगता येणार नाही, नाही कुठे आहे. इथून आपण आलो आता गडावरनं. तर गडावरनं आल्याच्या नंतर आपल्या इथं मंदिर आहे एक गडाच्या पायथ्याशीच, झोलाई देवीचं, ते बघायला जाऊया. चला,
823242.
मंदिराच्या आवारात आल्यावर तो समाधी आहे ते काय माहीत नाही. इथं हे आहे आणि इथे एक मूर्ती आहे आणि एक पादुका आहेत. हे बघा, बरोबर मंदिराच्या समोरच आहे. आणि आपण जातो मंदिरामध्ये, बघूया. गडावर जास्त अवशेष नाहीत, पण सध्या सर्वांसमोर हा गड मी आणण्याचा प्रयत्न केला, कारण आम्ही जे पायऱ्या चढताना बघितल्या तर जास्त करून इथं रहदारी नाही आहे. त्यामुळे इथं वरती महाराजांची मूर्ती आहे आणि काही वाड्यांचे अवशेष आहे, पण ते गवत असल्यामुळे आपल्याला नीट दिसत नाही आहेत. पण ज्यावेळेस उन्हाळा किंवा उन्हाळ्याच्या नंतर पावसाळा गेल्यानंतर इथं कोण आलं ते गवत वगैरे निघाल्यानंतर आपल्याला वास्तू दिसण्यात येतील. तर नक्कीच या आल्यानंतर आम्हाला काहीतरी कमेंट सांगा व्हिडिओमध्ये, कोण येऊन गेलं कोण नाही, कोणाला काय माहिती असेल त्यांनी पण सुद्धा गडाची माहिती द्या आम्हाला. तर सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, जय गडकोट, हर हर महादेव.